की 5 वर्ष ज्या पद्धतीने आम्ही काम केलं, गोरगरिबांच्या मधात राहिलो, लोकांचे सेवेत मी 24 तास दिले, तर पूर्ण महाराष्ट्र आणि देशाभरच्या नेत्यांना नवनीत राणाला पराभूत करण्यासाठी अमरावती यावं लागतंय. तर मला त्या गोष्टीचा एक प्राऊड फील होत आहे की माझी अमरावती, दिल्लीचे नेते असो, महाराष्ट्राचे मोठे नेते असो, ते अमरावतीत येत आहे. ॲटलिस्ट माझी अमरावती कशी आहे ते त्यांनी सगळ्यांनी पाहिली पाहिजे.
पेपरमध्ये जाहिरात देऊन पैशाचं आमिष दिलं, हा गंभीर आरोप केलेला आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी 1-1 हजार रुपये देतो. बच्चू कडू कालच्या वादानंतर हा आरोप केलेला आहे.
दादा, आमचे बच्चूभाऊ माझ्यापेक्षा खूप मोठे आहे, खूप सिनियर आहे. त्यांचा अनुभव, त्यांनी जे केलेले आहे ते प्रत्येक वेळीस तेच जाहीर करतात आहे दुसऱ्यांच्या नावाने घेऊन. तर त्याच्यावर मी जास्त काहीच बोलणार नाही. माझं लक्ष माझा मतदारसंघ, माझे मतदार आहे, माझा दुसरा कोणताही लक्ष नाही.
आज प्रचाराचा शेवटचा दिवस, एकूण रिस्पॉन्स कसा मिळतोय? मतदारसंघात मोठं चॅलेंज आहे, तुम्ही भाजपात पहिल्यांदा लढताय ही निवडणूक.
चॅलेंज म्हणजे देशामध्ये मोदीजींची हवा आहे, तर मला नाही वाटत कोणतं जास्त मोठं चॅलेंज आहे. पण लोकांचं जे प्रतिसाद आहे ते हेच आहे की जो वर्कर आहे त्याच्या पाठीशी माझी अमरावतीकर आहे, जे महिलांसोबत नेहमी महिलांच्या पाठीशी उभी राहिलेली आहे ते महिला माझ्या पाठीशी आहे. शेतकरी शेतमजदुरांची हाकेसोबत मी नेहमी त्यांच्या पाठीशी उभे राहिलेली आहे. तर ते प्रतिसाद मला माझ्या जिल्ह्यात भेटून राहिला आहे, तर मला काही जास्त विचार करण्याची आणि हे करण्याची गरज नाही आहे.
मोदीबद्दल आपण केलेले जे रिमार्क्स,
मतदानाची जी टक्केवारी आहे,
मोदीजींची हवा होती, आहे आणि राहणार.
मोदीबद्दल केलेले आपले जे रिमार्क्स आहे, ते अपोजिशन असं बोलतात की ते स्वतःला रिफ्लेक्ट करतात.
ते ऑपोजिशन आता पहा,
आपण काय बोलतो?
सगळ्या महाविकास आघाडीला तुमच्या विरोधात एकत्र यावं लागलं, सगळी ताकद या ठिकाणी लावण्यात आली महाविकास आघाडीनं.
ऑपोजिशन किती मस्त, किती आनंद आहे. मला वाटतं खूप आनंद आहे. जसा देशात नरेंद्र मोदीजींच्या विरोधात जे ऑपोजिशन सगळे एकत्रित झाले, जे एकमेकाचा चेहरा पाहत नव्हते, आज हातात हात घालून मोदीजींना थांबवण्यासाठी ते उभे झालेले आहे. तर मला असं वाटते तीच पद्धती अमरावतीमध्ये, जो इमानदार रहेगा चोर विरोध करेंगे.
काय वाटतं
मतदानाची जी टक्केवारी आहे ती नागपूरमध्ये खूप कमी झाली पहिल्या टप्प्यात, आता दुसऱ्या टप्प्यात आता अमरावती आहे, तर मतदारांसाठी काय आव्हान करणार?
मी आमच्या अमरावतीकरांना आम्ही प्रयत्न करतोच आहे, कारण 26 तारखेला खूप मोठे लग्न सुद्धा आहे आणि त्या दिवशी मतदान कमी नाही झाला पाहिजे. हा देशाकरिता मतदान आहे. कोणी हे विचार करू नये की माझे एक मताने काय होईल. तुमचं एकच मत या देशकरिता खूप मोठं योगदान राहील. हेच विनंती मी सगळ्यांना करते आणि विनंती पूर्ण देशाकरिता आणि महाराष्ट्राकरिताही आहे की पहिले first nation and then anything else after that.
Rahul Gandhi विरुद्ध नरेंद्र मोदी अशी लढत देशात इतर ठिकाणी असल्याचं भाजप नेते सांगतात. अमरावतीतही तसं चित्र आहे.
आता कोणी जर स्वप्न पाहत असत दिवसात की पीएमचे रेसमध्ये राहुल गांधीजी आहे, तर मला वाटते दिवसात स्वप्न कधी खरे होत नसतात आणि उघडे डोळ्याने तर अजिबात होत नसते आणि त्याच पद्धतीने काँग्रेस पाहत आहे. कारण रशिया वॉरमध्ये जेव्हा आमचे मुलं हातात फ्लॅग घेऊन बाहेर निघाले ना, तर तेव्हा मोदीजींची ताकद माहीत पडली. आज पाकिस्तान जो शांत बसलेला आहे ते त्याच्या मागे मोदीजी आहे. कारण ज्या पद्धतीने ते काम करत आहे पूर्ण विश्वामध्ये, ते रांगेत पहिल्या नंबरवर क्रमांकावर उभे राहतात, शेवटवर नाही. तर कोणताही कॉम्पिटिशन मोदीजी आणि राहुलजीच्या बरोबरीचं नाहीच.
अन्न आदिवासी बहुल परिसर आहे बराचसा आणि अन्न सुरक्षा जी केंद्र सरकारनं दिली त्याचा काही फायदा होईल असं वाटतंय? जे अन्न मोफत
हे पण आज आमच्यापेक्षा जास्त समजदार एवढा मतदार झालेला आहे, कारण मीडियाचे आपले माध्यमातून आपली मदतीने प्रत्येक गोष्टी तिथपर्यंत पोचून देणं, 6,000 पासनं जे शेतकरी किसान सन्मान योजनापासनं, घरकुलपासनं, आता 3 कोटी लोकांना अजून घरकुल मिळणार आहे, 600 रुपये निराधारचे 1500 रुपये करणं, मग कंट्रोलचे मार्फत त्यांना अन्नदान भेटणं, तर या सगळी गोष्टी लोकांना चांगल्या पद्धतीने जाण आहे. कोणी कितीही बोंबलल्या, येणार तर कमलच आणि येणार तर मोदीजी.
दुसऱ्यांदा.
माझे मतदार ठरवतील. माझा विश्वास नेहमी कामाप्रती खूप एकनिष्ठ राहिला. तर मी कोण काय करताय, कोण काय करताय, कशा करताय त्याच्यावर लक्ष न देताना मी काय केलं पाहिजे, माझा विजन काय रचला पाहिजे, त्या गोष्टीवर माझं लक्ष असते. मी माझी पातळी सोडूनही कधी कोणावर बोलत नाही. पूर्ण प्रचार 1, 2, 3 कोणतंही इलेक्शन पाहिलं तर मी माझी मर्यादात माझी संस्कृती जपूनच इलेक्शन लढते. इलेक्शन म्हणजे संस्कृती, संस्कृती म्हणजे इलेक्शन. लोकांना लीड करणारा एक विषय आहे आणि त्याच्यात मी संस्कृती पातळी सोडून कधीच कोणावर बोलत नाही. तर शेवटी 26 तारखेनंतर ते सगळे कार्यकर्ता कोणत्याही पक्षाचे जरी असले तर ते माझा परिवार आहे. या जिल्ह्याची मी सून म्हणून काम करत आहे.
मतदान जे प्रचार सुरू आहे, तर ग्रामीण भागामध्ये कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
खूप जोरात आहे. प्रत्येक महिला पूर्णच्या पूर्ण घरं बाहेर उभे राहतात, फुलांनी वर्षा करतात, स्वागत करतात. तर मला वाटते याच्यापेक्षा मोठं प्रेम आपल्या घरच्या लोकांनी देऊ शकत. एवढा मोठा प्रेम मतदार मला देतात, तर मला जास्त विचार करण्याची गरज नाही.
Thank you.
धन्यवाद.